कोण चुकलं की आपण त्याला म्हणतो, अरे तू शिक्षण कोविडमध्ये घेतलंस काय, तू पासिंग कोविडमध्ये केलीस का? असंच एक कोविडमधले मामू आहेत. मामू म्हणजे माजी मुख्यमंत्री, कोविडमध्ये मुख्यमंत्री राहिलेले आताचे माजी मुख्यमंत्री मामू, कोविडचे मामू. आता त्याने तर बालिशपणाचा कलस गाठलेला आहे आणि तो त्यांनीच व्हायरल केला आहे. त्यांचे व्हिडिओ, त्यांचा बालिशपणा त्यांनी तोच जगासमोर स्वतःहून आणलेला आहे. आतापर्यंत बघा, निवडणूक काळामध्ये बॅगा चेक करणं, गाड्या चेक करणं, नाकाबंदी करणं हे एक प्रोटोकॉल आहे. ते पोलीस विभाग सोबतच काही अधिकारी ते पूर्ण करतात आपलं काम. हे त्यासाठी ड्युटी पडते, ते ड्युटी आपली त्याच्या माध्यमातून पूर्ण करतात. पण ह्या कोविड काळामध्ये जे मामू आहेत त्यांना या गोष्टी माहिती नसाव्या, कारण त्यावेळेस काही उघडं नव्हतंच, सगळं लॉकडाऊनला होतं, या असं काय होतं ते माहिती नसावं. मग आता त्यावेळेस बघा, शिंदे साहेबांची पण बॅग चेक झाली, दादांची बॅग चेक झाली, या सर्व लोकांच्या बॅगा चेक झाल्या, पण कोणाला कळलंच नाही, कोणाला माहितीच नाही. कारण त्या लोकांना याचं भांडवल करावं, काय बोलावं त्यांना वाटलंच नाही, कारण ते समजदार आहेत, त्यांना गोष्टी समजून गेल्या ह्या. पण याच्या विरोधामध्ये एक मामू आहे, ते मामूंचे व्हिडिओ स्वतःने त्यांनी व्हायरल केले, व्हिडिओ केले, व्हिडिओ व्हायरल. त्याला सांगायचे तुमचा व्हिडिओ बनतोय, त्यात ते बोलायचे, विचारायचे, काय विचारायचे, काय बोलायचे, किती बालिश प्रश्न होते, कसे प्रश्न होते, तुम्हाला हे व्हिडिओतून दाखवणार आहेच मी. पण त्यापूर्वी ठाकरे साहेब शिंदे मर्दच आहेत हे म्हणायचे आता वेळ माझ्यावरती आले, कारण त्यांच्या भाषणामधील वारंवार येणारा शब्द म्हणजे मर्द, मर्दाची अवलाद, हे मर्द नाहीत हे. त्यानंतर बाप चोरला, ते सगळ्यांना माहिती आहे, ते नवीन डिक्शनरीमध्ये काही शब्द आलेले आहेत, बाप चोरणे, पक्ष चोरणे, चिन्ह चोरणे, हे नवीन शब्द त्यामध्ये ॲड झालेले आहेत. आता आपल्याला बोलायचंच आहे ठाकरे साहेब शिंदे साहेब मर्द आहेत या विषयावरतीच लॉकडाऊनच्या मामूशी. पण सध्या त्यापूर्वी एक बालिशपणा कसा असतो तुम्ही याचा व्हिडिओ बघून घ्या.
सगळ्यांचं अपॉइंटमेंट लेटर, तुमची पाकिटं दाखवा, तुमच्या खिशात किती पैसे आहेत, सगळ्यांचे पैसे काय तपासा. तुमचं नाव काय? हनुमंत हनुमानके. कुठले? कृषी विभाग. तुमचं नाव काय?
बालाजी बेवनाळे, कृषी विभाग.
कृषी विभाग. फोटो दादा या. तुमचं नाव काय? प्रदू पुंजे.
प्रदीप पुंजे.
आणि महाराष्ट्रातले सगळे आहात सगळा तुमचं अपॉइंटमेंट लेटर दाखवा. कधीपासून नोकरीत आहात? किती जणांना तपासलंय? किती नावं सांगा पटपट पटपट.
सर, आपली पहिलीच सभा असल्यामुळे आपल्याला तपासतोय
माझी पहिलीच, दरवेळेला मीच पहिला गिराईक.
सर. आता काय करणार?
हा, आज आता मोदी येतात, मोदींकडे पाठवतो ना तुम्हाला. सोला तपासा घ्या. या पोलीस दादा या या, तुमचं पण फोटो काढतो या आपल्या बरोबर या या. काय तपासायचंय? लवकर या. एक काम करता का, बॅग ठेवतो तुमच्याकडे, मी आल्यावरती, नाही तर तुम्ही पुढच्या मुक्कामावरती घेऊन जा ना, मला प्रॉब्लेम नाही. या तपासा, या या या.
कोण आहे, कोण बघतोय? अरे बघा ना, लाजू नका. सगळ्यांची नावं आले ती जाणार तर टीव्हीवर तुम्हाला प्रसिद्धी छान मिळणार आहे, काय काळजी करायचं कारण नाही.
बघितलं, हा व्हिडिओ बघून असं वाटतंय कुठला तरी एक यूट्यूबर इंस्टाग्रामवरती कुठला रील स्टार असे व्हिडिओ करत असावा. कशासाठी? आपल्याला प्रसिद्धी मिळाली पाहिजे याच्या माध्यमातून, याच्या हेतूनं. नंतर असं वाटलं, अरे याच्याहून तरी चांगलं व्हिडिओ हा आपला सूरज चव्हाण बनवतो बारामतीचा. बघा, कळलं असेल की असे प्रश्न करणारा व्यक्ती एकेकाळी मामो असेल हे तुम्हाला यावरती विश्वास बसणार नाही, पण हीच खरी परिस्थिती आहे. आता बघा, मामो ज्यावेळेस कोविडमध्ये CM होते त्यावेळेस त्यांनी काय काय पराक्रम केले हे पूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. ते मास्क लावून लाईव्ह यायचे, बोलायचे, काय गोष्टी करायच्या, ते पण चार भिंतीच्या मध्येच. आणि त्यावरती शरद पवार यांनी त्याच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे की फक्त 2 दिवस मुख्यमंत्री दालनामध्ये गेलेला मुख्यमंत्री म्हणजेच मामो. आता विषय काय, ज्या लोकांनी हनुमान चालिसा म्हणायचा प्रयत्न केला त्यांना अटक केलं, म्हणजेच राणा दाम्पत्य. त्यानंतर जे कंगना राणावत आहे त्यांना त्रास दिला, त्यांचं घर पाडलं गेलं. नारायण राणे त्याला जेवताना अटक केली. म्हणजे फक्त अडकणे, अटक करणे, काहीतरी उर्मट बोलणे यामध्ये आपले 2-2.5 वर्ष घालवले. आणि ते गोष्टी करतात मर्दानगीच्या, ते गोष्टी करतात विकासाच्या, त्या गोष्टी करतात गद्दारीच्या. गद्दार तुम्ही शब्द हा खूप वेळा ऐकला असाल. माणूस गद्दारी कोणती कोणती करू शकतो, माणूस गद्दारी काय काय करू शकतो हे ह्या 2 वर्षामध्ये कळायला लागलंय. ज्यानं पक्ष वाचवला, ज्यानं विचारधारा जोपासली, संवर्धन केलं, त्यांना गद्दार बनवण्यात आलं, म्हणजेच आपले माननीय मुख्यमंत्री साहेब. बघा, आता एक गोष्ट या ठिकाणी मला आवर्जून सांगावीशी वाटते, ही लढाई ही वैचारिक आहे. पक्षाचा एक मॅनिफेस्टो असतो, एक त्याचा पाया असतो, पक्षाचा बेस असतो. काँग्रेसचा बेस हा पुरोगामित्व आहे आणि भाजपचा आहे ते म्हणजे हिंदुत्व आहे, सनातन आहे. ह्या दोघांचा बेस यावरती आहे, तसा त्याचा मतदार सुद्धा आहे. भाजपचा मतदार हा हिंदूवादी आहे, त्यांना हिंदुत्व ते त्यांना हवं असतं, ते लोक भाजपला वोट करतात. बरं, या ठिकाणी काय झालं, 2019च्या वेळेस हे वोटिंग झाली हिंदुत्वावरती, विकासावरती. भाजपच्या युतीमध्ये असल्यामुळं ते वोटिंग ठाकरे साहेबांना मिळाली. मग त्यावेळेस खरी गद्दारी त्यावेळेस करामती काकासोबत जाऊन कोणी केली? गद्दारी काय म्हणतो या ठिकाणी, गद्दारी झालेली आहे मतांसोबत. आपण आपल्या गावातील उमेदवार बघत नाही, आपण त्याचा पक्ष बघतो, पक्ष कोणता आहे, मग त्याला आपण वोटिंग करतो.
बघा, त्या ठिकाणी हिंदू लोकांनी, भाजपच्या मतदारांनी वोटिंग हे भाजपमुळं, हिंदुत्वामुळं, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारसरणीमुळं हे वोटिंग शिवसेनेला हे केली. पण ह्यांनी केलं काय, हे सगळे आमदार घेऊन सगळे त्यांची सत्ता पाडून भाजपची ते बाजूला आले. म्हणजे उदाहरणार्थ ज्या लोकांनी शिवसेना बघून, भाजप बघून त्यांनी वोट केले, त्यांच्या मताशी गद्दारी ही त्यावेळेस झाली आहे. तो डाग पुसायचं काम शिंदे साहेबांनी केलेलं आहे. गद्दारी त्यांनी केली, डाग यांनी पुसला, पण तर त्यांना डाग आवडला नाही पुसल्याला. कारण निसर्गाचा नियम आहे, जो कोणी कोणाला जागा करतो लोक त्याचाच बळी घेतात. आता सगळ्यांना कोंबडा पहाटे बाग देऊन उठवतो, पण आपण त्यांनाच कापून खातो, अशीच गोष्ट आहे. हे सारवासारव करायचं, हे डाग पुसायचं काम हे शिंदे साहेबांनी केले. मी असं काय म्हणतोय, कारण बाळासाहेबांनी पूर्ण आपल्या हयातीमध्ये कधीच कुणाचं लांगून चालन केलं नाही. विषय पहिला. दुसरा विषय, हिंदुत्वावर ते ठाम राहायचे. तिसरा विषय, आज ते त्यावेळेस बोलले होते की आम्ही काँग्रेससोबत कधी जाऊ शकत नाही, जर गेलो तर ज्यावेळेस माझ्या शिवसेनेचं काँग्रेसीकरण होईल त्यावेळेस माझं दुकान बंद करतो बोलणारे बाळासाहेब ठाकरे साहेब आहेत. त्यांना लोक हिंदू हृदय सम्राट बोलायचे. त्याच्या भाषणाची सुरुवात राहायची, माझ्या तमाम जमलेल्या हिंदू बंधू भगिनींनो. आज ते सुरुवात करतात माझ्या महाराष्ट्रप्रेमी बंधू भगिनींनो. बघा, हा जो प्रवास आहे, हा प्रवास जे सोबत गेले होते त्यांना पटला नाही, म्हणून त्यांनी त्यांचा त्याग करून ते परत जे आपली नैसर्गिक युती आहे, जी आपली नॅचरल युती आहे सोबत, ते परत भाजपसोबत आले. आपण त्याला गद्दार म्हणतोय. होय, ते गद्दार तुमच्याकरता असतील, पण त्या मतदाराकरता तेच खरे आहेत. ते मतदारासाठी ते गद्दार नाहीत, गद्दार हे तुम्ही आहेत त्यांच्यासाठी. या ठिकाणी जे भांडूमचा भोंगा सांगेल तेच ऐकायचं, म्हणजे जगविख्यात सुप्रसिद्ध संपादक सांगेल तेच ऐकायचं. हा संपादक टीका करतो लाडक्या बहिणीवरती, त्यांची मागणी असते की यांना तुम्ही फाशी द्या, महिला सुरक्षित नाहीत, तेच फोनवरून शिव्या दाटी करतात महिलांना. आणि कालपूर्वाची गोष्ट आहे, त्यांच्या मतदारसंघ विक्रोळीमध्ये त्यांची सभा होती, त्या ठिकाणी ते तिथल्या महिला उमेदवाराला ते बकरी म्हणून ओरडायचे, ही बकरी इथं आणली का, ही बकरी इथं आणली का, बकरी कापू, हे बोलणारे त्यांचेच संपादक आहेत. आता बघा, विषय कुठला आहे या ठिकाणी, विषय आहे गद्दारीचा, मर्दानगीचा. आता शिंदे साहेब मर्द आहेत खरे हे म्हणण्याचे खूप काही कारण आहे, पण तुमच्याकडनं एक असं कारण आहे का तुम्हाला हिंदूंनी वोट करावं असं? एकही नाही. कारण तुम्ही जाऊन दावणीला बांधला गेलात काँग्रेसच्या, काँग्रेस विचारसरणीच्या. आणि हिंदू लोक जे हिंदू मतदार आहेत, ज्यांना बाळासाहेबांच्या सेनेला त्यांनी मतदान केलं, ते कायम सोबत हे शिंदे साहेबांचे आहेत. ही रिअल परिस्थिती आहे. तुम्ही वोट शेअर बघून घ्या लोकसभेचा.
आता विषय बघा, बाळासाहेबांची शिवसेना वाचवली शिंदे साहेबांनी चिन्हासहित. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ती गोष्ट म्हणजे काय, त्यांना जे चान्स मिळाला मुख्यमंत्री म्हणून, तो चान्स त्यांना पण मिळाला होता मामूला, पण मामूने ते काही केलं नाही. मामूनं फक्त द्वेष पसरवला, द्वेषाचं राजकारण केलं. पण या ठिकाणी राजकारण काय असतं, त्याच्या माध्यमातून समाजकारण कसं करता येईल याचा फायदा हा शिंदेंनी पूर्णपणे घेतला. योजना असतील, अलग अलग योजना, लाडका भाऊ, लाडकी बहीण, लाडका शेतकरी, सर्व योजना, कर्ज माफ म्हणजे आपलं जे लाईट बिल होतं लाईट बिल माफ झालं, महिलांना पैसे, वृद्धांना पैसे, अपंगांना, सर्व थरामध्ये लोकांना जोपासायचं कामं, त्यांना योजना पोहोचवायची कामं त्यांनी केली. महिलांना गॅस असेल, 3 गॅस फ्री वर्षामध्ये, विश्वकर्मा योजना असेल, अशा असंख्य योजना हे देण आहे शिंदे साहेबांची, शिंदे सरकारची, अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि ह्या तिघांचीही देण आहे महाराष्ट्राला. हे विकास आहे, हा विकास कोणीही विसरू शकत नाही. रस्ते आहेत बघा, व्यवसायासाठी उद्योगासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते रस्ते, त्यावरती ही काम यांनी पूर्णपणे केलं. पाण्यावरती काम केलं, सर्व गोष्टीवरती हे मुख्यमंत्री यशस्वी बनले. त्यांनी काम करून दाखवलं एका मर्दासारखं, एक मर्दानी काम ते करून दाखवलं. त्यांच्या कामाविषयी हे काही बोलू शकणारच नाहीत, कारण यांनी 2.5 वर्ष काय केलं म्हणून त्यांच्याकडे मुद्दा कुठला आहे, मुद्दा फक्त एवढाच आहे, लोकांना भावनिक करायचं, हे चोरलं ते चोरलं सांगायचं, गद्दार गद्दार सांगायचं. पण तुमच्या बंगल्यावरती काही लोक आले होते पाठीमागे गोल टोप्या घालून, उद्धव गद्दार आहे, उद्धव गद्दार आहे, तुम्ही त्यावरून ओळखून जावा खरा गद्दार कोण आहेत. तुम्ही गद्दारी हिंदूंशी केली आणि तुम्ही गद्दारी ही मुस्लिमांशी केली. पण हे सगळं सारवासारव हे शिंदे साहेबांनी केलं. आणि जी शिवसेना आहे ती शिवसेना अजूनही दिमाखामध्ये एका सुरक्षित हातामध्ये आहे, याचा आम्हा शिवसैनिकांना नितांत अभिमान सुद्धा आहे या गोष्टीचा. आता यशस्वी मुख्यमंत्री असल्यावर त्यावरती बोलायचं काय, बोलायला कुठला मुद्दाच नाही. मुद्दा उरतो काय, तो मुद्दा म्हणजे त्यांनी ही योजना काढली, ही चुकीची योजना आहे, बंद करा, किंवा त्यावरही जास्त पैसे आम्ही देऊ. फक्त भावनिक लोकांना करायचं आहे. विकासावरती यांच्या कोणीच काही बोलू शकत नाही, त्यांच्या कामावर कोणीच काही बोलू शकत नाही. तुम्ही ठाकरेंचे भाषणं काढून बघा आतापर्यंतचे, त्यात फक्त एवढे त्यांचे मुद्दे असतील, ते पक्ष पळवला, चिन्ह पळवला, गद्दार, मिंदे, हेच फक्त ते बोलू शकतात. कारण कामावरती बोलायला तोंड हे साहेबांना ठेवलंच नाही. तुमचं एकूणच याविषयी मत काय आहे आणि तुम्ही सांगा खाली मर्द कोण आहे. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वांना परत एक वेळेस जय शिवराय, जय भीम आणि वंदे मातरम.